आज अकलूज नगर परिषद येथे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी अत्यंत तातडीची मीटिंग बोलवली होती आणि त्या मीटिंग कशाच्या अनुषंगाने बोलवली आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत अकलूज तत्कालीन अकलूज ग्रामपंचायतचे माजी सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब. बाबा, काय सांगाल, आज रणजितदादांच्या नेतृत्वाखाली तुमच्या प्रमुख उपस्थितीत आज अकलूजच्या नगर परिषदेमध्ये तातडीची मीटिंग बोलवण्यात आली, त्या संदर्भात काय सांगाल?
विदर्भ हवामान खात्याने एक अशा प्रकारची सूचना जारी केलेली आहे की अकलूज आणि अकलूज परिसरामध्ये जास्ती प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढच्या काही दिवसामध्ये 26, 27 आणि 28 ह्या तारखेला जास्त पाऊस पडण्याची शक्यता ही हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आणि अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर हवामान खात्याचा अंदाज हा कुठं ना कुठं योग्य होत चाललेला आहे. आणि आपण जर सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पाहिलं तर गेल्या 2-3 दिवसामध्ये माढा तालुक्यामध्ये दारफळ, वाकाव ह्या सर्व परिसरामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे. कुठंतरी तशाच प्रकारची परिस्थिती आपल्या गावामध्ये किंवा गावाच्या परिसरामध्ये निर्माण होण्याची शक्यता ही निर्माण झाल्यामुळे आज आपण अकलूज नगर परिषद या ठिकाणी सर्व ग्रामस्थांची एक तातडीची मिटिंग घेतली. आदरणीय आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांनी सर्व कर्मचाऱ्यांना आणि अधिकारी वर्गाला योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि तातडीने जे अकलूजमधले ओढे, नाले, गटरी आहेत यांची स्वच्छता करण्याचे निर्देश आदरणीय रणजितांनी सर्व कर्मचाऱ्यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर इथं सर्व प्रमुख कार्यकर्ते देखील उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांना देखील आदरणीय रणजितांनी सूचना दिलेल्या आहेत की कर्मचाऱ्यांना मदतीस आपण सगळ्यांनी जावं आणि पुढच्या 2-4 दिवसासाठी आपण सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. जर कुठं पूर परिस्थिती किंवा तशा प्रकारचा आपल्याला कुठं निदर्शनास आलं तर निश्चितप्रमाणे नगर परिषदेच्या माध्यमातून संपर्क करण्यासाठी आम्ही नंबर देखील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्याचबरोबर जर अतिवृष्टी झाली, ओढ्याकडेचे जे घरांमध्ये जर पाणी घुसण्याचा परिसर आलं तर त्या सगळ्या नागरिकांना एखाद्या व्यवस्थित ठिकाणी सोय करण्याची देखील सूचना आदरणीय रणजितांनी दिलेली आहे. ते कामाची सुरुवात आजपासून आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून करत आहोत.
अकलूज नगर परिषदेचं या संदर्भात अजूनपर्यंत CO इथं हजर झालेलं नाही, त्या संदर्भात काय सांगा?
नाही, आपण जर बघितलं तर आता महाराष्ट्र शासनाकडनं सगळ्या CO आणि डेप्युटी COला इलेक्शन कमिटीसाठी, इलेक्शनच्या काही निर्णयांसाठी मुंबईला बोलवलं आहे. त्यासाठी CO, deputy CO तिथं हजर आहेत. त्यामुळे निश्चितप्रमाणे शासनाच्या आदेशावरून तिथं आहेत. हे निश्चितप्रमाणे हा जो काय आदेश महाराष्ट्र हवामान विभागाकडनं आलेला आहे तो आम्ही CO साहेबांना कळवलेला आहे. निश्चितप्रमाणे ते देखील कर्मचाऱ्यांना योग्य ते सूचना देतील.
तर आपल्यासोबत होते तत्कालीन अकलूज ग्रामपंचायतचे माजी सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब. येत्या काही दिवसात अकलूज आणि परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता विदर्भ हवामान खात्यानं नोंदवलेली आहे. त्या अनुषंगाने अकलूज नगर परिषदेला आज रणजितसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अकलूज नगर परिषदेला तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नौशाद मुलानीसह मी आमिर मोहोळकर, अकलूज.